नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणार आहोत धाराशिव जिल्ह्यातील उमरगा या ठिकाणी, जिथे की खूपच सुंदर महादेवाचं मंदिर आहे. तर आपण जाणार आहोत लातूरवरून उमरगा या ठिकाणी, जिथे की खूपच सुंदर महादेवाचं मंदिर आहे. महादेवाचं म्हणू शकतो कारण तिथे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचं एका मंदिरामध्ये आपल्याला दर्शन घडतंय, जे की महाराष्ट्रामध्ये खूपच युनिक असं मंदिर आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, कारण हा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. कारण महाराष्ट्रामधील हे खूपच सुंदर मंदिर आहे, जे की प्राचीन आणि हेमाडपंथी मंदिर आहे. आणि तुम्हाला या मंदिराचं दर्शन घ्यायला यायचं असेल तर तुम्ही कोणत्याही मोठ्या सिटीतून सोलापूरला येऊ शकता आणि तेथून तुम्हाला उमरग्यासाठी बस भेटून जाईल. असं म्हणलं जातं हे मंदिर आठशे ते एक हजार वर्ष जुनं आहे. शहराचे ग्रामदैवत असलेल्या व ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांचा एकत्रित अधिवास असलेले एकमेव पुरातन हे, हे हेमाडपंथी महादेव मंदिर आहे. येथे वर्षभरात सोमवार, अमावस्या, महाशिवरात्री, यात्रा व संपूर्ण श्रावण महिन्यात विविध धार्मिक कार्यक्रमांचा जल्लोष असतो. शहराच्या उत्तरेस साधारणतः एक हजार वर्षापूर्वी पाषाण काळ्याभोर दगडातून साकारलेल्या हेमाडपंथी मंदिरात ब्रह्मा, विष्णू व महेश या मूर्तींचा एकत्रित संगम असलेले शहराचे ग्रामदैवत महादेव मंदिराची रचना सर्वांना आकर्षण करणारी आहे. प्राचीन काळात उमरगा शहराची आनंदपुरी म्हणून ओळख होती. त्या काळी या हेमाडपंथी मंदिरास त्रिमूर्ती भवन म्हणून संबोधले जात असल्याची माहिती जाणकार सांगतात. प्राचीन शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना असलेल्या हेमाडपंथी मंदिराची रचना विलोभनीय असून मंदिरात समोरच्या दर्शनी बाजूला विष्णू भवन, उजव्या बाजूला ब्रह्मदेव भवन व डाव्या बाजूला महादेव भवन अशी मंदिराची रचना तयार करण्यात आली आहे. हे पाहताच साक्षात जणू ब्रह्मांडाची रचना केली असल्याचा भास झाल्याशिवाय राहत नाही.
संपूर्ण मंदिराचा गाभारा, सभामंडप व छत काळ्या पाषाण दगडांमध्ये करण्यात आलेली कोरीव कलाकृती लक्षवेधक आहे. त्यात विष्णूचे पारदर्शक शिवगण व ब्रह्मदेवाचे सेवक यासह मंदिराच्या दहा दिशेला देवांचे दहा अवतार आहेत. या हेमाडपंथी मंदिराची उभारणी एका रात्रीतून करण्यात आली आहे. तर प्रभू रामचंद्रांच्या युगात या शिवलिंगाची स्थापना झाली असल्याची स्थानिकांकडून सांगण्यात येत आहे. प्रतिवर्षी श्रावण महिन्यात मंदिर समितीच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. त्यात सकाळी श्रींच्या मूर्तीला अभिषेक करण्यात येतो. दररोज पूजा, भजन, कीर्तन, प्रवचन, महाआरती आदीसह विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तर हे मंदिर खूपच सुंदर आणि आकर्षक आहे. तर हे मंदिर आपल्या महाराष्ट्रामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये उमरगा या ठिकाणी आहे. जर तुम्हाला या मंदिराची भेट घ्यायची असेल आणि तुम्हालाही या मंदिराचं दर्शन घ्यायचं असेल तर तुम्हीही येऊ शकता. कोणत्याही मोठ्या सिटीमधून सोलापूरला या आणि सोलापूरवरून तुम्हाला उमरगा ही बस भेटून जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.